नमस्कार, Kokanatalo Zhilgo या यूट्यूब चॅनल मी पप्या तडे तुमचं नवीन व्हिडिओ स्वागत करतोय. भरपूर दिवसांनी भेटतो आपण हा. हम्म, सध्या व्हिडिओ करू टाईमच भेटलो नव्हतो. आज सकाळी पडलो होतो पाऊस जरा भरपूर दिवसान, चार पाच पे पिंट्यान दहा बारा कोपरे लावले होते शिपून शिपून कसे चार पाच दिवस पाऊस पडलो आणि सकाळी लय ट्रॅक्टर चालू करू तर बघते ऊन पडूक लागला. नंतर मग एक कोपऱ्यात होता थोडा थोडा पाणी, मग त्या करू घेतल्यावर पाऊस चांगलो पडलो. परत आता बघा ऊन पडूक लागला. त्या कोपऱ्यात चिखल केलंय मी आणि आता वरती इलो पिंटो करू. आता पिंटो इलो आणि ऊन पडूक लागला चांगला. मग चांगलं मस्त पाऊस पडलेलो, एक एक दोन सर चांगली इलेली म्हणून आता वरती ट्रॅक्टर आणला. इकडे पाणीच आहे बघ, एवढा पाणी आहे बघ त्याच्यात होता काय बघूया आता. पूजानी पण इले देव तरव लावू. पप्पा खाली चिखल केले तिकडे ह्या करतात. दुपारी सकाळी दोन लावला कोपरे आणि आता चालला परत आज जेवण बिवून. नंतर पाऊस गेला म्हणून कंटाळलो, घरात गेलेला. पिंट्यान जाऊन ट्रॅक्टर चालू केला ना आणि किती लावलं काय माहीत नाही, कारण सकाळी तरव काढू कोण नाही. नंतर आता कोण कोण इले बघूया जाऊन ना तरव्याकड्याने लावू. हो, पूर्ण चिखलाचे कपडे परत घातला सकाळचे, जरा एक तासभर झोपलेला. आता चालला परत हा पिंटो हा ट्रॅक्टर घेऊन पुढे. पप्पा चाय घेतला, चाय पिऊसाठी. चला जाऊया. ऊन पडूक लागला, पाऊस होतो तो गेलो उडालो, पण मगाशी चांगलं पडलं, त्याच्यावर पाणी असणार. आज अनिल भाऊ तिकडे आणि तिकडे शेसनाना दोघ जण इले आमच्या जोडीक. नाही तर कालपासून मळ्यात कोणच नाही वाढत, आम्हीच लावत होय सुरुवात केलेली. आणि आमच्या लावून आता झाले दहा पंधरा कोपरे लावून झाले तरी आमच्या आवसनी म्हणता चला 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 घाई नसते करत. आणि सकाळी लावलेलं आहे मी चिखल केलं ती एक आणि ही एक. आता ही पिंट्यान केल्या ना ही आता सकाळ मगा दर्यावर ही एक मळी चिखल होणार आता. काढूक तर काढूक माणसा बघा, मानिया प्राची वहिनिया पूजा तुषाराची आवस आणि आवस आमचे. चाय नेऊन देतो त्यांका पप्पा. काल पप्पा ह्यो एक चिखल मगाशी मी करून झालो तो पिंट्यान केल्या, मग ह्यो सोन्याक दिलेलो पण पावसच गेलो जरा धरल्या आणि पाऊस गेलो. म्हटलं आता खालच्या ह्याच्यात करूया, हे लावतो तिकडे.
वाण टाकला फोडून. अहो काय आला? ते कसं लावता? उभा उभा नको, आडवा लावा. बाबू तुला एक लहान एक कोपऱ्याचे अजून एक झाले, म्हणजे तीन झाले आज कोपरे. तीन झाले संध्याकाळच्या ह्याच्यात. सकाळी दोन, पाच झाले. हे लहान हा तिसरं पण आणलं आणि आता आणल्याने खाव का वडापाव. बाबा का बनवलो बघू काय करता ते. वडापाव आले ना आता वडापाव मस्त ताव मारायचो. बाबू पण इला, गुड्डू पण इला. बाबू चाय पिता काय एकदम तिव काय सांगता. दुसऱ्या दिवशी इला सकाळी आता. हम्म, पाऊस पडूक लागलो कोणी इला सकाळी सकाळी. बघता तर पाणीच नाही हा. इकडे फक्त दिसता या पाणी हा. कंटाळला फिरून फिरून एकदा. पिंटो इलो पाटणाहून बरा आला. येईलो पाणी तर लावल्यान ते तिकडे फिरतात कसे घेऊन बघ बरा वरती पाणी आहे का बघू वरच्या मळ्यात जाऊसाठी. हैराण झालंय. हे चिखल गेला आता लय हैराण हो झाला.
नाही पाणी नाही.
हे मुंबईवर नाही इल्यात पाणी शिपूक बरा पडता. लावगात पूजा वैभ्याच्या हाऊसनी हा आणि बाबल्याची आहे या दोघं जणच बाहेर काढून ठेवलं. तर फुलपाखरू घेऊन ना अत्तरवाचं फुलपाखरू बघ नाना शिपता एकदम. आणि तिकडे भाऊ हा. इकडे अंकुर आपल्या अत्तरवाच्या हाऊसनी इकडे काढतात. एक मळीची वाटा केलेली वाटा चिखल वाटा नाही झाली अजून हा चालू हा. आणि आमचे बाबा वर बघू गेले वरच्या मळ्यात पाणी आहे का वरती लावूसाठी. बाबा बघ ते वर लावूया, मी आणि पिंटो म्हणा नाही खालीच लावूया. आहे पण त्याच मध्ये लावूया वरती म्हणता डबल डबल परत जाऊन येऊन खोलावूया म्हणून पाणी तर नाही हा. वरचा खालचा शिपून शिपून लावणार आता बघूया. सोनू इलो चाय घेऊन आणि इले घंटा आमका गाडी घालत खाली बाबा लावतं तिकडे तेव्हा.
यांचा काहीतरी चालू हा. आणि ते तिकडे पेंडी धुतो. मुंबईवरनं बरं काम केलं आणि चांगला काम करतो पेंडी धुचा. मी तो सही धरतोय मरो. बघूया पाणी आता काय होता त्या.
Kokanatalo Zhilgo हा हा जाऊन चिखल करता. बघून घ्यावा Kokanatalo Zhilgo यूट्यूब चॅनलवरती. बघा कसं काम आहे यांचं त्या. बघा आमचे कोकणातली शेती बघा. बघा. इलो इलो इलो.
झाले ते चिखल करून ना, मजा आली जरा चिखल करू. पाणीच नाही, पाऊस नाही तरी पण केला, चांगली झाली. पण बघलास पाणी नसून पण चिखल केला आम्ही. रडत राहत नाही बाकीसारखे. कोकणा शेतकरी जीव देत नाही म्हणून लात मारून पाणी काढत. हे चिबडांची वेल देता. हे बघ.
मी म्हणतो तू चिखल चांगली करतं, पिंटो फक्त वरच्यावर करता, तूच करू घे. ते माझा चिखल मस्त केला, चांगले करतं चिखल तू एकटो. आणि बाबा आमचे बाण केवढे घालतात, कारण ट्रॅक्टर घालू घेतो वाईता उगीचे उगट मोठे मोठे बाण करून. राहिला एक मळी तरव्याची दोन, बाकी सगळे वरती झाला. मग दुपारनंतर मस्त हे दोन केला की वरती गेला. चला तर मग व्हिडिओ थांबवत आहे. व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करू विसरू नका. चला टाटा.